लंडन इथल्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयात असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं लवकरच राज्यात येणार आहेत. या वाघनखांच्या बद्दल विरोधकांनी अनेक आरोप केले होते. या सर्व आरोपांना मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं महाराष्ट्रात आणावी यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, ब्रिटनचे पंतप्रधान आणि व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या प्रमुखांशी पत्रव्यवहार झाला होता. ही वाघनखं साताऱ्याच्या सरकारी म्युझियममध्ये ठेवली जाणार आहेत. ही वाघनखं आणण्यासाठी चौदा लाखांचा खर्च झाला, जो एका दिवसाच्या अधिवेशनाच्या खर्चापेक्षाही कमी आहे. ही वाघनखं भारतात आणण्यासाठी इतका खर्च झाल्याचं मुनगंटीवार म्हणाले. तसंच वाघनखं ठेवण्यासाठी सात कोटींचा खर्च केला गेल्याचा विरोधकांचा आरोप होता, त्यालाही त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे.
एक शंका कारण नसताना उपस्थित केल्या गेली की वाघनख आणण्यासाठी भाडं दिलं जाणार आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम शिवभक्तांना आश्वस्त करतोय की एक नवीन पैशाचा भाडं हे कधीही दिलं गेलं नाही आणि कोणीही मागितलं नाही आणि एक रुपयाचं भाडं दिलं जाणार नाही. मग दुसरा प्रश्न अध्यक्ष महाराज उपस्थित केला की हे आणण्यासाठी करोडो रुपये खर्च झाला. अध्यक्ष महाराज, हे आणण्यासाठी कोणतेही करोडो रुपये खर्च झाला नाही. आपल्या एका दिवसाच्या अधिवेशनाचा जेवढा खर्च आहे त्याच्याही पेक्षा कमी खर्च म्हणजे एकूण फक्त जाणे येणे करार करणे याच्यासाठी फक्त चौदा लक्ष आठ हजार रुपयाचा खर्च झाला. म्हणून हाही गैरसमज हा दूर करण्याची आवश्यकता आहे. मग तिसरा मुद्दा कारण नसताना आणण्यात आला की वाघनख ठेवण्यासाठी सात कोटी रुपये खर्च केला जातो आहे. हेही अर्धसत्य नाही तर पूर्ण असत्य आहे, कारण यासाठी कोणताही खर्च केलेला नाही. या वाघनखासोबत आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतर सर्व शस्त्रांचा या निमित्ताने जे प्रदर्शन करतो आहे चार ठिकाणी, त्याची डागडुजी, त्या म्युझियमचं नूतनीकरण यासाठी हा खर्च केला गेला, हा वाघनखासाठी केलेला नाही.
मुनगंटीवारांनी सभागृहात हे उत्तर जरी दिलं असलं तरीही जो जी आर काढला होता आणि मुनगंटीवारांनी जे उत्तर दिलंय त्याच्यात तफावत असल्याचा आरोप इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांनी केलेला आहे. संबंधित वाघनखं शिवाजी महाराजांचीच वापरलेली आहेत असा जी आर सांस्कृतिक विभागानं काढलाय, तर ही वाघनखं ठेवण्यासाठी सहा कोटी रुपयांची तरतूद केल्याचं जी आर मध्ये नमूद आहे. मग मुनगंटीवार सभागृहाच्या पटलावरती खोटं बोलत आहेत का असा सवाल त्यांनी केलाय.
एकोणीसशे एकाहत्तरला ते संग्रहालयाला मिळाले असतील, तीच वाघनखं तुम्ही आणणार असतील तर जुने कुठले तर कसले सुद्धा रेफरन्स देऊन वर्तमानपत्रीय पुराव्याच्या आधारावर विधानभवनासारख्या महत्वाच्या ठिकाणी धडधडीत खोटं कसं काय बोलू शकतात? अभ्यास तर करा. महाराष्ट्र राज्यासारख्या ज्यांना इतिहास संशोधकांची एक मोठी परंपरा आहे, जे राज्य पुरोगामी म्हणून ओळखलं जातं, अशा राज्याच्या सभागृहामध्ये शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करायचं म्हणून तुम्ही खोटं बोलता, याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही.
जी आर काढलेले. कोल्हापुरातल्या लक्ष्मी विलास पॅलेस राजर्षी शाहू महाराजांच्या जन्मस्थळावर हे वाघनखं प्रदर्शित करणार आहेत. त्याच्या संदर्भातले अनेक जी आर आहेत, त्यांच्याच खात्याने काढले. त्याच्यासाठी लिहिले ना सहा कोटी शहात्तर लाख छत्तीस हजार एकशे तेरा रुपये इतक्या रकमेचे ढोबळ अंदाजपत्रक होते. त्या ढोबळ अंदाजपत्रकात प्रशासकीय निर्णयाची बाब विचारती मान्यता दिलेला जी आर आहे. बरं, तिथं एवढी कुठली गोष्ट आहे, तिथं एकच खोली आता रिकामी आहे शाहू जन्मस्थळावर, बाकी सगळं शाहू महाराजांचं एक्झिबिशन लावून तयार आहे. तिथं एवढ्या रकमेचं ते काय करणार आहेत?
आता पाहूयात बातमी समृद्धी महामार्गाच्या संदर्भातली. समृद्धी महामार्ग वाहतुकीला खुला झाल्यापासून नेहमीच चर्चेचा विषय बनलेला होता. आता समृद्धी महामार्गाला भेगा पडल्याचं समोर आलेलं आहे. यामुळे मोठी खळबळ उडाली. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला झाल्यानंतर या भेगा पडलेल्या आहेत. संभाजीनगरपासून जवळच असलेल्या माळीवाडा इंटरचेंज जवळ तीन सेंटीमीटर रुंदीच्या पन्नास फूट लांबीच्या भेगा पडलेल्या आहेत. महामार्गासाठी एम चाळीस ग्रेडचं सिमेंट वापरलेलं होतं. यामुळे वीस वर्ष खड्डे पडणार नाहीत असा दावा M A M S R D सीनं केला होता. मात्र तो दावा आता फोल ठरला असल्याचं दिसतंय. न्यूज एटीन लोकमतनं ही बातमी दाखवताच एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांनी समृद्धी महामार्गावरती पडलेल्या भेगांची पाहणी केली. त्यानंतर सूचना दिल्यानंतर या भेगा बुजवण्याचं काम सुरू करण्यात आलंय. या तर समृद्धी महामार्गाला पडलेल्या या भेगांवरनं सत्ताधाऱ्यांनी टीकास्त्र डागलंय. समृद्धी महामार्गाच्या कामात भ्रष्टाचार झाल्यानं समृद्धीला वर्षभरात तडे गेल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. तर समृद्धी महामार्गाचा सर्व पैसा गुजरातमध्ये वापरल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय.
जो यांचा समृद्धी मार्ग म्हणजे यांची समृद्धी त्याच्यात झाली, रोज लोकांचे जीव चाललेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, पण या सरकारला त्याची काळजी नाही. समृद्धी मार्गामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे परिणाम आहेत, त्या समृद्धी मार्गाला सुद्धा भेगा पडलेल्या आहेत. पण हे निर्लज्ज सरकार आहे, या सरकारला कुठली लाजशरम नाही आणि म्हणून या सरकारला आता जनताच धडा शिकवेल असं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
गुजरातमध्ये जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनला भाजपचा खर्च हा महाराष्ट्राच्या या समृद्धी मार्गाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. म्हणजे या या मार्गाला महाराष्ट्राचं हित मनामध्ये ठेवून त्या ठिकाणी केला गेला, पण याच्यातून जो पैसा निघाला तो गुजरातच्या इलेक्शनला भाजपच्या वापरला गेला अशी तिथं चर्चा आहे.
मुंबईतल्या बीकेसी पोलीस स्टेशनच्या बाहेर काँग्रेसनं आंदोलन केलं. स्मार्ट मीटरच्या मुद्द्यावरती अदानी कंपनीच्या कार्यालयाबाहेर काँग्रेस नेते आंदोलन करणार होते. मात्र या आंदोलनाला परवानगी नाकारल्यानं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बीकेसी पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन केलं. मोर्चाला ऐनवेळी परवानगी नाकारल्यानं काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झालेले होते. स्मार्ट मीटर ही गरिबांची लुबाडूक असण्याचा आरोप काँग्रेसनं केला.
हमने तो अदानी के ऑफिस पे हम मोर्चा निकाल रहे थे और हमने परमिशन मांगा था और वो ये जो स्मार्ट मीटर जो लगाए जा रहे हैं और स्मार्टली गरीबों को लूटा जा रहा है मुंबई में, महाराष्ट्र में, देश में, उसके खिलाफ ये हमारा आंदोलन है. ये पुलिस को इतना, ये जो जिस तरह से ये कर रहे हैं, मेरे समझ में ये नहीं आता कि हम लोग ने कौन सा गैर कानूनी काम किया है. ये सरकार हाँ, नहीं नहीं, ये ये जो मीटर, स्मार्ट मीटर है वो नहीं लगने चाहिए और गरीब जनता की लूट रुकनी चाहिए.